The 21st of April, 2025.
Hello, नमस्कार. मी स्नेहा, Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम Shri swami samarth. तर काल तुम्ही माझं Akkalkot darshan ची म्हणजे अक्कलकोटची ट्रिपचा डे 1चा व्हिडिओ पाहिला. आता डे 2चा तुम्ही अगोदर व्हिडिओ पहा, म्हणजे काहीच थोड्याशाच क्लिप्स आहेत, तर त्या तुम्ही अगोदर पहा, मग आपण बोलू.
तर हा व्हिडिओ आहे आमच्या ट्रिपच्या सेकंड डेचा, म्हणजे ज्या दिवशी आम्ही घरी निघणार होतो, पण त्या अगोदर आम्ही जाणार होतो स्वामींच्या दर्शनाला परत, कारण का मग आलोच आहे तर दोनदा दर्शन घेतलं आम्ही. आदल्या दिवशी पण घेतलं रात्री आणि दुसऱ्या दिवशी पण सकाळी सकाळी परत दर्शनाला आलेलो आहे. आणि दुसऱ्या दिवशीचं दर्शन पण खूप छान झालं. आणि वटवृक्ष मंदिरातच आलेलो आहे आम्ही. आणि इथे तुम्ही पाहू शकताय मस्त असे वटवृक्षाचे त्यांना इंटेरियर केलेलं आहे. आणि त्यानंतर हे आहे ते वटवृक्ष ज्याच्या खाली स्वामी बसायचे, तिथे त्यांचं गादी वगैरे होती. तर इथे ना भरपूर लोक असे मन्नतचा धागा वगैरे बांधतात. तर मग तिथे तुम्ही पाहू शकता किती धागे बांधलेले. तर म्हटलं आपण पण बांधूयात म्हणून मग इथे आम्ही पण इथे धागा बांधतोय. तर मी माझ्या मनातले मनात माझी काय जी इच्छा असेल, मन्नत असेल, म्हणजे हिंदीतून नाही बोलत आहे मी, इच्छा आपण जे नवस म्हणतो तशा टाईप आहे हे. तर मी ते पण बांधलं इथे. आणि इथे तुम्ही पाहू शकताय मस्त असं वटवृक्ष आहे आणि खूप मोठं आहे ॲक्च्युली. आणि त्यानंतर मग आमचं दर्शन वगैरे झालं, छान मंदिर पण आज सकाळी सकाळी तर खरंच खूप छान दर्शन झालं. आणि त्यानंतर मग आम्ही निघालो वापस जाण्यासाठी. पण त्या अगोदर ना बाहेर खूप छान छान असे हे आहेत, स्टॉल आहेत त्यांचे छान छान, म्हणजे सगळं स्वामींचं सामान वगैरे भेटतं, पोथ्या वगैरे सगळे पुस्तकं ते भेटतं. तर मला ना इथे मी काल तर घेतलं होतं स्वामीचरित्र सारामृतचं पुस्तक, आणि आज पण मला असे छोटे छोटे पुस्तक घ्यायचे होते. शिवलीलामृतचं पण घेतलं मी एक 11वा अध्यायाचं पुस्तक. त्यानंतर बाकी पण पाहत होते मी काही भेटतंय का, पण नाही. हे लक्ष्मी स्तोत्राचं पाहिलं, पण सेम होतं माझ्याकडे घरी, माझ्या डोक्यात नाही आलं ते, म्हणून मग मी परत ते ठेवून दिलं, कारण मग डबल डबल एकच पुस्तकचं काय करणार म्हणून. आणि त्यानंतर मग मला माळ वगैरे पण घ्यायच्या होत्या. तर तुम्हाला मी पुढे सगळं शेअर केलेलंच आहे मी इथे काय काय शॉपिंग केली ते. आणि हे मला खूप आवडलं ते घराला लावायचं स्वामींचं, पण मी म्हटलं आपण ते आपल्या हातानेच रिक्रिएट करूया. त्यानंतर मग आम्ही निघालो. मग निघण्या अगोदर ना खूप सकाळी सकाळी सगळ्यांना भूक लागली होती, म्हणजे 11, 11:30चा नाही 10:30 11चा टाईम झाला असेल. मग इथे आम्ही नाश्त्यासाठी थांबलो होतो. त्यानंतर मग पुढे कोल्हापूर सॉरी सोलापूर सोडताना एक हॉटेल आहे, हॉटेल सुनील म्हणून. तर इथे ना शेंगदाण्याची चटणी जी सोलापूरची शेंगदाण्याची चटणी फेमस आहे ना, तर ते वगैरे भेटतं इथं. तर मग आम्ही इथं आलो, अगोदर नाश्ता वगैरे केला, मग इथे आलो आणि त्यानंतर मग खूप जवळ, नगरच्या खूप जवळ गेल्यानंतर आम्ही जेवणाला थांबलो होतो. तर इथे टेस्टिंगसाठी पण ठेवलेले होते आणि खरंच खूप छान होते, म्हणजे टेस्ट एक नंबर होती. आणि इथे चटण्या, सगळ्या प्रकारच्या चटण्या, मसाले, इवन चिवडा, लाडू पण होते, चिक्की पण होती, बरंच काही काही होतं. तर आम्ही इथे चटण्या आणि ते घेतलं आणि चिवड्याचं पण एक पॅकेट घेतलं. तर चंदूभाऊंना इथला चिवडा त्यांनी अगोदर पण नेलेला होता आणि त्यांना तिथला चिवडा आवडत होता. तर मी नाही घेतलं, कारण आम्ही दोघं पण डायटिंगवर आहेत आणि पिल्लू काही तिखट खात नाही. आणि आपल्या घरात ना असं काही असेल ना तर तिथे लक्ष जातच, जे म्हणजे खायला हात जातोच, त्यामुळे ते आम्ही घरात पण आणणं ॲव्हॉइडच करतो अशा गोष्टी. त्यामुळे मग मी नाही घेतला, मी फक्त शेंगदाण्याची चटणी घेतली, जी की आपण डायटिंगमध्ये पण खाऊ शकतो, त्याच्यामुळे ती घेतली. आणि मला टेस्ट करायची होती ती चटणी कशी असते, आणि मी आता ती टेस्ट केली आणि मी नक्कीच ती एकदा घरी पण बनवील. तर बनवली तर मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर इथे आम्ही बघितले राजगिऱ्याचे लाडू वगैरे, आवळा सुपारी, आवळा कँडी सगळं होतं. तर ते आम्ही घेतलं आणि निघालो.
तर तुम्ही पाहिलंच की मला डे 2मध्ये मला काहीच जास्त शूट करता नाही आलं. जे काही थोडे थोडे क्लिप्स होत्या त्याच मी तुमच्यासोबत शेअर केल्यात. तसं तर डे 2मध्ये आम्ही फक्त स्वामींचं परत दर्शन केलं, म्हणजे सकाळी सकाळी आंघोळ करून गेलो रूमवरून आणि स्वामींचं छान दर्शन केलं. आणि दर्शन वगैरे झाल्यावर अजून थोडीशी शॉपिंग वगैरे केली. तर मी तुम्हाला आता शॉपिंग पण दाखवतेच आहे पुढे की मी काय काय आणलं आहे अक्कलकोटवरून ते. तर शॉपिंग केली थोडीशी आणि त्यानंतर निघालो आम्ही अक्कलकोटवरनं. तर जे आम्ही रूम घेतला होता, म्हणजे खरं तर तो होमस्टेच होता कोणाचं तरी, म्हणजे त्यांचं घर होतं ते. आणि वरती त्यांनी असंच आता जिथे जिथे तीर्थक्षेत्र असतात तिथे तिथे ते अशी करतातच बरेच जण की खाली घर आणि वरती ते रूम वगैरे देतात भाड्याने. तर आम्ही पण तशीच रूम घेतली होती. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही त्या रूमचा पण मी तुम्हाला छोटासा टूर दिला होता. तर खूप सुंदर रूम होत्या. 2000 रुपये भाडं घेतलं त्यांनी आम्हाला. एक रात्र झोपलो आम्ही फक्त, म्हणजे संध्याकाळी 6, 6:30च्या दरम्यान गेलो होतो आणि एक रात्र झोपलो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी निघालो. पण AC room असल्यामुळे आमचे काहीच हाल झाले नाही. आणि बांधकाम तर तुम्ही पाहिलंच कालच्या व्हिडिओमध्ये किती छान आणि किती नवीन होतं, म्हणजे नवीन बांधकाम होतं, खूप सुंदर. मला तर खूप छान आवडलं, म्हणजे खूप आवडलं त्यांचं बांधकाम. तर छान होतं. म्हणजे तुम्हाला हवं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये हे पण देईल त्यांचं, किंवा इथे लावून देईल मी फोटो त्यांचा. त्यांनी हे दिलेलं आहे आम्हाला व्हिजिटिंग कार्ड. तर तुम्ही कुणी जर अक्कलकोटला जाणार असाल तर मग तुम्हाला पण ते फायद्यात येईल, म्हणून मग मी तुम्हाला देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नाही तर इथेच लावून देईल मी.
तर खूप सुंदर होतं आणि एक्सपिरियन्स पण छान होता, माणसं पण छान होते. मेन म्हणजे कपल होतं एक, म्हणजे वयस्कर कपल होतं आणि दोघं पण शिक्षक होते. मे बी त्यांचे मुलं वगैरे दुसऱ्या गावाला शिकायला असतील, कारण ते दोघंच तिथं राहत होते. तर छान होतं, एकदम मस्त होता एक्सपिरियन्स पण आमचा छान होता. तर हे झालं रूमबद्दल. आणि दर्शनचं तर विचारूच नका, दर्शन खूप छान झालं आमचं. म्हणजे आदल्या दिवशी आम्ही काय झालं, अगोदर गेलो पण काहीतरी कारणामुळे म्हणजे काही त्यांचा शृंगार वगैरे किंवा आरतीची तयारी काही चालू असेल म्हणून त्यांनी दर्शन थांबवलेलं होतं. मग तोपर्यंत आम्ही सगळं एक्सप्लोअर करून आलो. बाकीचं पण जिकडे अन्नछत्र आहे ना तिकडेच ते मोठा स्वामींचा स्टॅच्यू आहे आणि तिथेच शिवाजी महाराजांचा पण आहे आणि तिथे असं गाय वगैरे घोडा वगैरे त्याचं असं स्टॅच्यूज आहेत. मग तिथून ते पाहून आलो. अन्नछत्राच्या तिकडे पण गेलो होतो, पण अन्नछत्रामध्ये खूप जास्त गर्दी होती म्हणून आम्ही तिथे जेवण नाही केलं. आम्ही आमच्या सेपरेट प्रायव्हेट हॉटेलमध्ये जेवण केलं आणि दर्शन त्यावेळेला झालं नाही. तर मग परत मग आम्ही हे सगळं एक्सप्लोअर करून गेल्यानंतर परत गेलो, तर मग इतकं छान आणि मोकळं दर्शन झालं. तर ती जी काय आहे ते वटवृक्षाच्या खाली, वटवृक्षाच्या मागे मंदिर आहे ना, तर तिथे ना स्वामींचा मुखवटा आहे खूप मोठा. तर त्या मुखवट्याचं दर्शन आम्हाला संध्याकाळी झालं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नेमकी आरती सुरूच व्हायची होती आणि त्याच्या अगोदरच आमचं दर्शन झालं. तर तेव्हा ना मुखवटा नव्हता तिथे, दोन असे दगड टाईप होते, म्हणजे ते मे बी स्वामींचं काही असेल, माहीत नाही मला त्याचं काही डिटेल, पण तिथे मुखवटा नव्हता दुसऱ्या दिवशी दर्शन केलं तर. म्हणजे स्वामींच्या दोन्ही स्वरूपाचं दर्शन आम्हाला झालं, दोनदा दर्शन घेतलं आम्ही अक्कलकोटमध्ये. आणि मी घरून हे करून घेऊन गेलते ना लाडू बेसनचे, तर ते घरीच थोडेसे मेल्ट झाल्यासारखे मला वाटले, पण आम्हाला वाटलं ते गरम आहे म्हणून ते तसं होईल म्हणून मी ना त्याला छोट्या छोट्या अशा वाट्या पण नेल्या होत्या, द्रोण असतात छोटे छोटे ते. तर आणि मग नंतर आम्ही ते डिक्कीत ठेवलं, तर उन्हामुळे ना डिक्कीत तर ते पूर्णच मेल्ट होऊन गेलं आणि सगळं असं एक साईडला येऊन गेलं होतं. आणि इतकी म्हणजे घाई गडबड झाली ना, पहिल्या दिवशी तर विसरून गेलो आम्ही ते लाडू न्यायचे. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी पण विसरलो होतं, पण तिथे गेलो ना मग ते विकायला असतात ना ते पाहून मग चंदूभाऊंच्या लक्षात आलं. मग त्यांनी आम्हाला म्हटलं की लाडू राहिले. मग परत आहो गेले गाडीतून लाडू घेऊन, ते घेऊन आले. मग ते सगळं असं झालेलं होतं आणि नेमके आहो आले आणि त्यांनी एंट्री बंद केली, म्हणजे आम्ही आतमध्ये आणि हे बाहेर असं झालं होतं. मला वाटलं आता आत काही स्वामींपर्यंत लाडू जाणार नाहीत, पण मग मी काय केलं, मी तिथून आतमधून जिथे आहोंची एंट्री बंद झाली ना तिथे आले, त्यांच्याकडनं ते घेतलं आणि त्याचे परत लाडू वळले मी आणि खूप छान लाडू झाले. पण मी त्या द्रोणमध्ये ते ठेवले, दोन लाडू वळले मी. तसे 10-12 घेऊन गेलो होतो आम्ही, 10-12 द्रोण, 12 द्रोण नेले होते, पण दोनच वळले. मग घाई मला तेवढी होती त्यामुळे मग, कारण ते बाकीचं तर नव्हते देऊ शकत, एक पूर्ण एक साईडला स्टिक झालं होतं, म्हणजे थिजलं होतं ते, नंतर असं आकार आला होता, पण ते जेव्हा उन्हाने मेल्ट झालं ना तेव्हा ते असं एक साईडला येऊन स्टिक झालं होतं. मग मी त्यातले ते थोडंसं मिश्रण काढलं आणि त्याचे 2 लाडू वळले. तर अशी स्वामींनी आमची परीक्षा बघितली. तर इतकी म्हणजे मनापासून मी केले होते ना त्या लाडू, म्हणून ते स्वामींपर्यंत पोहोचले. मग ते वळले आणि नंतर काय अचानक सगळं हे झालं, त्यांनाही सोडून दिलं, मी पण पूर्ण डायरेक्ट आम्ही स्वामींच्या पाशी गेलो होतो आणि मग डायरेक्ट ते दिले आम्ही लाडू तिथे. तर असं झालं. मला आता वाटलं की आमचे काही लाडू देणं नाही होणार आज स्वामींना, तर असं थोडंसं मनात वाईट वाटत होतं. पण ते म्हणतात ना, जर भक्तिभाव आपला खरा असेल ना तर आपण परमेश्वरापर्यंत पोहोचतोच. तर तसं काही अनुभव मला आला अक्कलकोटमध्ये, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा. मग ते तिथून नंतर निघाल्यानंतर पण मी थोडीफार अजून काही छोटे मोठे पुस्तकं वगैरे काही घ्यायचं होतं तर ती पण शॉपिंग केली. गाडीमध्ये ठेवण्यासाठी मस्त स्वामींचा छोटासा फोटो घेतला आहे, तर तो पण मी तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने होता आमचा अक्कलकोटचा अनुभव आणि खरंच खूप छान होतं तिथं राहणं. म्हणजे तुम्हाला जायचं असेल ना तर एक दिवस स्टेसाठी जा, दोनदा महाराजांचं दर्शन होतं. कारण आम्ही तर तसंच केलं, दोनदा दर्शन दोन्ही वेगळ्या वेगळ्या स्वरूपात आमचं झालं. तर मला ह्याचा खूप आनंद आहे आणि माझं खूप मोठं म्हणजे आयुष्यभरातील सगळ्यात मोठं स्वप्न होतं मला अक्कलकोटला जायचं आहे. मी पहिल्यांदाच गेले, मी आत्तापर्यंत अक्कलकोटला गेलेले नव्हते, तर मी पहिल्यांदाच अक्कलकोटला गेले आणि माझं ते स्वप्न पूर्ण झालं. दिंडोरी वगैरे जाऊन आलेले होते मी, पण अक्कलकोटला नव्हते गेलेले, म्हणून मग मला खूप आनंद झाला, माझं एवढं मोठं स्वप्न पूर्ण झालं. आणि मेन म्हणजे आमचे हे छोटे छोटे लेकरं, त्यांचं तर ह्या वयात Akkalkot darshan झालं. छोटी आमचं बाळ आहे ना, तर ते तर 6-7 महिन्याचीच आहे ती, आणि पिल्लू पण 2.5 वर्षांचाच आहे, तर त्यांचं तर इतक्या लहान वयात झालेलं आहे दर्शन. आणि यांचं अगोदर झाले, जाऊन आलेले होते चंदूभाऊनी, प्रिया वहिनी आणि आहो पण जाऊन आलेले होते, पण मीच नव्हते गेलेले आणि आमचे लेकरं, तर त्यांचं पण छान दर्शन झालं. तर तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर त्या रूम नक्की घ्या तुम्ही, मी तुम्हाला फोटो लावून देईल त्यांचा. तर चला, तर आता मी तुम्हाला दाखवते की मी अक्कलकोटवरून काय काय खरेदी केलं. तर हे आहे, हे आता तुम्हाला उलटं दिसत असेल कारण सेल्फी कॅमेरा चालू आहे ना त्यामुळे. तर हे आहे स्वामी चरित्र सारामृत, अक्कलकोट स्वामी समर्थांचे 21 अध्यायी पोथी. तर मला हे वाटलं की जे दिंडोरी प्रणीतचं आहे तेच आहे, पण मी नंतर हे ओपन करून पाहिलं, पण त्यामध्ये ना हे ना अक्कलकोटचं हे आहे. थांबा तुम्हाला दाखवते. ह्याच्यावरती आरती पण स्वामींची वेगळीच आहे, जी दिंडोरी प्रणीतमध्ये असते ती नाही आहे, ही वेगळीच आरती आहे. आणि जी दोन दुसरी पण आरती ना याच्यात ती आहे व्यवस्थित, ती दिंडोरी प्रणीतमध्ये आहे, पण ही वरची माझ्या ओळखीचीच नाही आहे ही आरती, कारण माझं अक्कलकोटचं नव्हतंच, म्हणजे अक्कलकोटला मी कधी गेले नाही आणि मला तिथलं माहीत पण नाही तिथे कशी आरती वगैरे असते, पण हे पहिल्यांदाच पाहिलं आहे. आणि हे अक्कलकोट प्रणीतच पोथी आहे मे बी, पण ठीक आहे, कोणती का असेना स्वामींचीच आहे.
तर पण मला ती पोथी वाचायची सवय होती पहिल्यापासून, त्यामुळे. आणि हां, हे इथं पुस्तक मिळण्याचे ठिकाण लिहिलं आहे ना, तिथे आहे की हे फक्त अक्कलकोटच्या तिथेच मिळतं, कोणत्याही केंद्रात वगैरे हे मिळू शकत नाही असं मला वाटतंय. Shri swami samarth उपहारगृह अक्कलकोट असं नाव लिहिलं आहे याच्यावरती आणि हे तिथेच मिळेल मे बी अक्कलकोटमध्येच. तर चला ठीक आहे, जे असेल ती असेल, आता मी हीच वाचेल <laughs> आणली तर ही वाचेलच मी. तर त्यानंतर अजून एक मी पोथी आणली छोटीशी, शिवलीलामृतचा 11वा अध्याय. तर मी ना मला ह्या ग्रंथाचा खरंच खूप अनुभव आहे खूप, आणि मला म्हणजे हे वाचायला लागलं ना असं तोंडपाठ आहे हा, मी अशी वाचत राहते. कारण ना मी पिल्लू माझ्या पोटात होता ना, तर 9 महिने डेली एकही दिवस खाडा न करता मी ही पोथी वाचली. आंघोळ केली का पहिल्यांदा मी 5 माळ करायचे आणि ही एक पोथी वाचायची. 5 माळ कोणत्या? श्री स्वामी समर्थ ची एक माळ, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विजय जो नवार्णव मंत्र आहे ना ती एक माळ, प्लस महादेव ओम नमः शिवायची एक माळ, कृष्णाय वासुदेवाय नमः ती एक माळ, 4 झाल्या का, आणि एक गणपतीची करायचे 5, ओम गण गण गणपती नमः ती. आणि ते मला सवयच लागली होती आणि मला हे ना पूर्ण पाठ आहे. म्हणजे मला ना प्रेग्नन्सीत खूप अडीअडचणी आलेल्या आहेत ना पहिल्या, माझे 2-3 मिसकॅरेज आहेत, त्याच्यामुळे मग मी ह्याच्या वेळेस खूप जास्त जपलं होतं आणि मी त्याच्या सुरक्षेसाठी हे वाचायचे. तर मग तेव्हा मी माझ्या माहेरी होते ना, तर माझ्या मामीची पोथी होती, त्यांच्याच पोथीतून मी वाचायचे. पण मग इकडं आल्यानंतर ना मग मी मोबाईलवरती ऑनलाईन गुगलवर वाचायचे, पण मला घ्यायचीच होती. तर खूप कमी किंमत आहे, 15 रुपयांची आहे. तर पण तीच घ्यायला जाणं आणि मिळत नव्हती मला, तर तिथे मिळाली तर मी घेऊन टाकली. आणि एक छोटीशी कमळगट्ट्याची माळ आणली आहे मी. तर माझ्याकडे मोठी पण आहे 108 मण्यांची. तर मी आता काय करणार आहे, खाली 108 मण्यांची कमळगट्ट्याची माळ, त्यात मी एक ग्लासचं म्हणजे काचेचं कमळ मागवलेलं आहे ऑनलाईन मी, ह्याच्यासाठीच खास श्रीयंत्रासाठी. तर त्याच्यावरती 108 कमळगट्ट्याच्या माळीवरती ग्लासचं कमळ आणि त्यामध्ये श्रीयंत्र आणि त्याच्यावरती ही 28 मण्यांची ही ठेवेल अशी. तर खूप सुंदर दिसेल ते ठेवल्यावर, तुम्हाला दाखवेलच मी. आणि ही पण एक माळ आणली आहे मी, ही स्वामींच्या मूर्तीसाठी आणली आहे. तर आपण जी जपमाळ करतो ना त्यात जो मणी असतो ना तो मणी आहे हा, आणि खाली रुद्राक्ष आहे. मला माहिती आहे हा काही ओरिजिनल नसणार आहे, पण ठीक आहे. ही पण मी तर ह्याची किंमत सांगायची राहिली तर ही मी 60 रुपयांना आणली आणि हे 50 रुपयांना आणि हे 15 रुपयांना. आणि ह्याची किंमत माझ्या काही लक्षात तर नाही आहे, असेल याच्यावरतीच.
काही मला आठवत नाही याची किंमत काय आहे ते. हां, 60 रुपये किंमत आहे याच्यावरती, पण ही 60ला आणली आहे. आणि पाऊल आणलेत, म्हणजे पादुका आणल्यात मी स्वामींच्या. ती तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं ना, त्याच दुकानातून मी हे स्वामींच्या पादुका घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला दाखवते. तर अशा क्यूटशा छोट्याशा पादुका आहेत. तर मी त्यांना विचारलं ह्या कोणत्या लाकडाच्या आहेत वगैरे, तर ते म्हटले हे सागाचे आहे आणि वॉटरप्रूफ आहेत. मेन म्हणजे याच्यावरती पाणी जरी लागलं तरी हे खराब नाही होणार. मग मला खास अक्कलकोटवरूनच त्या आणायच्या होत्या, कारण माझ्या डोक्यात असं होतं की तिथून आणल्या ना तर तिथे स्वामींचा वास आहे, मग ते स्वामींच्याच ओरिजिनल पादुका असल्यासारखं होईल. आणि त्यानंतर मी छोटे छोटे हे पण आणलेत, काय म्हणतात त्याला, रांगोळीचे साचे, आणि ते पण पावलांचेच आहेत. तर माझ्याकडं एक ऑलरेडी होतं छोटंसं, पण एक अजून म्हणजे वेगळे वेगळे काय म्हणतात ते छाप मारायला वेगळे वेगळे असले ना तर छान वाटतं, कधी हे कधी ते, म्हणून अजून दोन आणले. हे एक वेगळ्या आकारचं आहे आणि हे एक वेगळ्या आकारचं आहे. तर अशा पद्धतीने. आणि त्यानंतर लास्ट अँड बेस्ट तर हे आहे स्वामींचा फोटो आहे. असं प्लास्टिक आहे हे, मे बी कसलं तरी कडक आहे आणि ते ना फायबर म्हणू शकतो आपण, फायबरचं आहे. आणि हे मी गाडीत लावायला आणलं आहे आम्ही, पण अजून काही लावणं झालं नाही, कारण त्यानंतर गाडीतच गेले नाही मी. आणि ते आणलं तसंच मग पर्समध्ये होतं. तर आज म्हटलं तुमच्यासोबत शेअर करायला मी काढलंच आहे ना, तर आता मी हे ठेवून द्यायला सांगलं आहोंना, चिटकवायला सांगन गाडीमध्ये. तर असा छोटासा छान असा फोटो आहे स्वामींचा, तर तो आणलाय मी गाडीमध्ये लावण्यासाठी. मूर्तीच घ्यायची होती ॲक्च्युली, पण मूर्तीचं असं शास्त्र आहे ना, मूर्तीला अभिषेकच लागतो, त्यामुळे मग नाही घेतली मूर्ती, तर फोटो घेतलाय. तर असंच होतं, एवढंच आणलं. आणि प्रसाद वगैरे आणले सगळ्यांसाठी, 5-6 पुडे आणले, ते मुरमुरे वगैरे ते प्रसाद असतो ना, त्याच्यात ते स्वामींचं चित्र असतं, ते आणलेत मी. तर ते ज्याचे त्याला देऊन टाक, काही दिले आणि काही द्यायचे राहिले, तर ते काही आणले. आणि येताना ना ते तुम्हाला दाखवलंच मी सोलापूरच्या हॉटेलमधून शेंगदाणाची चटणी वगैरे आणली, तर खरंच खूप छान आहे. मी एकदा ती ना रेसिपी बनवणार आहे, म्हणजे ती चटणी मी घरी बनवणार आहे, कारण ना ती इतकी छान आहे ना, तिखट पण नाही आहे जास्त, आमचं पिल्लूसुद्धा खातोय आणि टेस्ट तर खरंच खूप छान आहे. तर जर मी बनवली ना तर ती तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. असाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना Shri swami samarth.